राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर बळजबरीनं आम्हाला बसावं लागतं, त्याच्यानंतर बाहेर पडल्यानंतर आम्हाला ओकारी येते, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं. खरं तर तानाजी सावंत यांचं असं वक्तव्य ऐकून घेण्याची आम्हाला अजिबात आवश्यकता नाही. माझी तर व्यक्तिगतरित्या अजितदादांना विनंती राहील की असलं ऐकून घेण्यापेक्षा आपण महायुतीमधून बाहेर पडलेलं चांगलं. आपण काय लाचार आहोत का सत्तेला? आणि हे कोण तानाजी सावंत अशा पद्धतीनं बोलणार आणि काय संबंध आहे त्यांचा बोलायचा? तानाजी सावंत यांनी महायुतीमध्ये राष्ट्रवादीला प्रवेश दिला का? जे सरकार जे आता आलेलं आहे, ज्यांच्या नेतृत्वामध्ये, एकनाथजी शिंदेच्या नेतृत्वामध्ये जे राज्यातलं सरकार आहे, हे सरकार एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं म्हणून तानाजी सावंत यांना मंत्री होता आलं. आणि त्या एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री कोणी केलं तर ते भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेत्यांनी ते केलं. आणि त्याच भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेत्यांनी अजितदादांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला महायुतीच्या सोबत घेतलं. तो निर्णय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, अमित शहा असतील किंवा भारतीय जनता पार्टी असेल, त्यांनी तो घेतलेला निर्णय आहे. आणि त्यांनी हा निर्णय घेतल्यामुळं एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री झाले, अजितदादा उपमुख्यमंत्री झाले आणि हे सरकार आलं म्हणून तानाजी सावंत हे मंत्री आहेत. ही लक्षात घेण्याची गोष्ट आहे. खरं तर तानाजी सावंत हे बहुजन समाजातले शैक्षणिक क्षेत्रामध्ये अतिशय उत्तुंग काम केलेले एक व्यक्तिमत्व आहे. शून्यातून मोठं विश्व निर्माण केलेला व्यक्ती म्हणून आम्हाला सुद्धा त्यांचा अभिमान वाटायचा, परंतु त्यांची ही अशी वक्तव्य ऐकल्यानंतर आम्हाला सुद्धा त्यांची लाज वाटते. ही काय बोलण्याची भाषा झाली? या पद्धतीनं जर तानाजी सावंत किंवा अजून कुणीही बोलणार असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ऐकून घ्यायला मोकळी नाही. माझी त्यामुळं माझ्याच पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की आपण स्वाभिमानी आहोत, आपण काय कोणाच्या घरचं खात नाही आहोत. आणि त्यामुळं अशा पद्धतीनं ओकारीची भाषा करणाऱ्या तानाजी सावंतला एक तर बाहेर काढा, नाही तर आम्ही तर बाहेर पडतो.